तोच करते आता सगळं त्याला लावून दिलं खाली. बोंदा या 32 इंच आहे.
हो. समोर तो मागचा दाखवा द्या. सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. मी धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर Nilesh Galwade आणि माझ्यासोबत आमचे धानोली गावंडी येथील प्रयोगशील प्रगतशील शेतकरी आहेत वैभव गावंडे सर आहेत आणि हिंगणी येथील संजयजी डेकाडे एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी आहेत, केळी उत्पादक शेतकरी आहेत. त्यांनी आपलं RP76चं जे प्रोडक्ट आहे, ऑर्गॅनिक प्रोडक्ट धन्वंतरीचं, हे आपल्या केळी बागेमध्ये यूज केलेलं आहे. त्याचे रिझल्ट जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहोत. माझ्यासोबत माझे सिनियर अनिलजी टेकाडे सुद्धा सर सुद्धा आहेत. दादा, आपलं नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव संजय बाबुलालजी डेकाटे, राहणार हिंगणी, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
बरं, आपलं हे क्षेत्र किती आहे सर पूर्ण बागेचं?
हे बागेचं क्षेत्र आहे 2000 झाड आहे.
बरं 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 आणि आपलं हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट RP76 कसं वापरलं आहे बागेला?
हे बागेला RP76 मी ड्रीपद्वारे वापरला आहे.
ड्रीपमधून सोडून दिलेलं आहे जमिनीमध्ये.
हा, जमिनीमध्ये.
बरोबर. किती वेळा सोडलेलं आहे?
मी हे दोनदा सोडलेलं आहे.
दोन वेळेस.
दोन वेळेस सोडलेलं.
आणि फवारणीमध्ये किती वेळा वापरलं?
फवारणी वेळ एकदा मारली.
एकदा फवारणी केलेली आहे.
एकदा.
बरं, आता तुमचा समजा एखाद्या म्हणजे 15-20 दिवसानंतर हार्वेस्टिंग चालू होणार आहे बागेमध्ये, बरोबर?
हो.
जवळपास 25 दिवसाच्या आसपास.
हो.
बरोबर. तर आता सध्याच्या कंडिशनमध्ये तुम्हाला बागेमध्ये काय काय तुम्हाला बदल दिसले, ह्या रिझल्ट काय जाणवत आहे?
मला RP76चा रिझल्ट अत्यंत उत्कृष्ट चांगला जाणवलेला आहे.
बरं, म्हणजे कोणत्या कोणत्या स्वरूपाचा रिझल्ट बघायला भेटला बा?
त्यांची घडाची साईज.
हां, घडाची साईज दाखवा सर साईडमध्ये व्यवस्थित खाली.
आणि घडाची साईज मोठी आहे. आकार आकार पण चांगला आहे.
मोठी आहे. हां. बरं, तो तिकडला दाखवून द्या सर. हां, इकडचा बॅक साईडचा आकार चांगला आहे, साईज चांगला पडला आहे,
आणि आकार चांगला आहे आणि बोंदा पण छान झालेला आहे.
बोंदा चांगला आहे, निसवण चांगली झालेली आहे. हां, बोंदा दाखवून द्या. बोंदा पण चांगला छान आहे मस्तपैकी.
बोंदा 32 इंचाचा बोंदा आहे.
बरं, इकडं दाखवून द्या मागचं.
आता हा मे महिना आहे.
हा.
रखरखत्या उन्हामध्ये क्वालिटीबद्दल काय बोलाल तुम्ही या बागेमध्ये?
क्वालिटी एकदम ग्रीन आहे.
चांगली ग्रीन आहे.
चांगली आहे.
बरं, आणि ड्रीपमधून सोडल्यानंतर वाढीच्या पिरियडमध्ये तुम्हाला काय जाणवलं? वाढ वगैरे कशी होती?
वाढ यांनी थोडी ग्रोथ फास्ट केली.
चांगलं होतं. डिस्टन्स कसं डिस्टन्स कसं वाटतंय मागचं?
हे अंतरी, अंतरी.
डिस्टन्स, अंतर, अंतर. दोन पानातलं अंतर.
अंतर दोन पानातलं अंतर सुटसुटीत आहे.
चांगलं.
हां, चांगला आहे.
Okay, okay, okay. आणि केळाची क्वालिटी वगैरे?
केळाची क्वालिटी एकदम पॉश आहे.
बरं, आणि असं काही नाही की बा आपण हा एक दोनच इथं घड दाखवतो, असं काही नाही.
कोणताही घड पहा.
तुम्ही कुठेही पूर्ण पूर्ण क्षेत्रामध्ये आहे की नाही?
नाही, कोणताही तुम्ही कोणत्याही बागेत, पूर्ण बागेत घुमून तरी पाहाल ना तर घड सारखाच मिळेल तुम्हाला.
हो हो हो.
आणि सगळा एक साथ लागला बघा.
पूर्ण एकसाथ बगीचा आहे.
हां, आणि हे बघा, दादांनी आता मागं एक हे केळ सोलून बघितलेलं आहे. याला चिलिंग पण नाही आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. चिलिंगचा प्रॉब्लेम पण नाही आहे. इतकं म्हणजे अतिशय शायनिंग पण आलेलं आहे त्याला, कलर पण चांगला आहे आणि चिलिंग ना झिरो चिलिंग आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. असं म्हणजे ते चांगल्यापैकी रिझल्ट आपल्याला ह्या बागेमध्ये आलेले आहेत. किती वर्षापासून वापरताय सर आपण हे RPS 76?
हे RPS मी 3 वर्षापासून वापरतो.
बरं बरं, म्हणजे तुमचा चांगला विश्वास असल्यामुळेच तुम्ही हे विश्वासाने वापरत आहात.
विश्वास. आम्ही पण लोकांना याचा रिझल्ट सांगत असतो आणि लोकांना हे करतो.
शेअर करत असतो. बरं बरं, आता आपलं टोटल क्षेत्रामध्ये आपण वापरणार सर हे चांगले रिझल्ट असल्यामुळे?
हो, पूर्ण रिझल्ट 3 वर्षापासून बीज प्रक्रियापासून पराठीच्या बीज प्रक्रियेला पण लावतो मी, तुरीच्या बीज प्रक्रियेला पण लावतो, सगळ्या बीज प्रक्रियेला लावूनच मी बीज प्रक्रिया करतो.
पूर्ण बीज प्रक्रियापासून फवारणीमध्ये. बरं बरं, हो हो, ओके.
म्हणजे मग आतापर्यंत जे काही धन्वंतरीचे प्रोडक्ट तुम्ही RPS 76 वापरलेलं आहे, याचे रिझल्टबद्दल तुम्ही संतुष्ट आहे?
एकदम संतुष्ट.
बरं, अदर शेतकऱ्यांना काय म्हणजे सांगणं राहील तुमचं?
मी अदर शेतकऱ्याला सांगू इच्छितो का RPS तुम्ही जरूर वापरा.
जरूर वापरा. ठीक आहे. जय धन्वंतरी.
जय धन्यवाद.
जय धन्वंतरी.